मित्रांनो, मागील सात आठ दिवसामध्ये जो पाऊस झाला तो आपल्या हळद उत्पादक शेतकरी असो किंवा कोणता पण शेतकरी असो, त्यांच्या जीवावरती धावून आलेला आहे. तर मागील चार पाच दिवसामध्ये मी प्रत्येक गावामध्ये जाऊन हळदीचं निरीक्षण केलं तर लक्षात आलं की साठ ते सत्तर टक्के हळदीला सडीचा प्रॉब्लेम झालेला आहे. आता सडीचा प्रॉब्लेम झालेला आहे, सोबत जे काही आपले हळदीचे बेड असतात ते या पावसामुळे पूर्ण वाहून गेले. बेड वाहून गेल्यामुळे जे आपल्या हळदीचे कंद आहे ते उघडं पडले आणि या दिवसामध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव हळदीवरती जास्त प्रमाणात असतो. ही कंदमाशी जे उघडं पडलेले बेणं आहे आपले, त्यावरती डंक मारून आपली उपजीविका करते आणि आपलं बेणं सडवते, कुजवते, त्यामुळे आपले नुकसान होते. तर मित्रांनो, तुमच्या पण हळदीला जर का नुकस सड लागलेली असेल तर मी काही तुम्हाला चांगले बुरशीनाशक सजेस्ट करतो, त्यापैकी तुम्ही कोणते पण वापरू शकतात. त्यामध्ये भारत कंपनीचं कोसाईड थ्री हंड्रेड हे एकरी अडीचशे ग्राम आपण आपल्या ड्रिपने सोडावे किंवा पंपाने ड्रिचिंग करावी, किंवा जी एस पी कंपनीचं पी सी टी येते ते पण आपण वापरू शकतो. त्यामध्ये दोन बुरशीनाशक एक कीटकनाशक आहे. सुदर्शन कंपनीचं ट्रिपल स्टार हे पण आपण आपल्या हळदीला देऊ शकतो. यामुळे यामुळे मित्रांनो आपली हळदीचे जे सड आहे ते कंट्रोल होऊन जे काही आपलं न्यूट्रिशनचे डोस आहे नंतर ते चालू ठेवा ठेवावे, जेणेकरून आपले जे निघालेले फुटवे आहे त्याचं पोषण चांगलं होईल. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.